नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेते आदेश बांदेकर आणि अभिनेत्री सुचित्रा बांदेकर यांचे सुपुत्र सोहम बांदेकर हे लवकरच अभिनेत्री पूजा बिरारी हिच्यासोबत लग्नगाठ बांधणार आहे, अशा चर्चा गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावर रंगल्या आहेत. सोहम आणि पूजा या दोघांनी अजूनही त्यांच्या नात्याबद्दल उघडपणे कबुली दिली नाही अथवा त्यांच्या परिवारातील कुठल्याही सदस्यांनी हे दोघेही लग्न करणार आहेत असं सांगितलं नाही. मात्र या दोन्ही परिवारांनी या गोष्टी नाकारलेल्या सुद्धा नाहीत. अशातच आता सोहम बांदेकर यांच्या केळवणाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडला. याचे काही फोटो सोशल मीडियावर शेअर करण्यात आले आहेत. तर नुकतंच सोहम बांदेकर यांचं केळवण दादरच्या आस्वाद हॉटेलमध्ये पार पडलं. केळवणाला सोहमच्या मावशा म्हणजेच सुकन्या मोने, शिल्पा नवलकर, पूर्वा आणि अभिजित केळकर अशी मंडळी उपस्थित होती. यावेळी दादरच्या आस्वाद हॉटेलने सोहमच्या केळवणाची जोरदार तयारी सुद्धा केली होती. जेवणासाठी त्यांनी पंचपक्वान्न ठेवलं होतं. आता सोहम बांदेकर आणि पूजा बिरारी ही जोडी कधी लग्नबंधनात अडकते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर सोहम आणि पूजा या जोडीबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.